आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने सांगली कोल्हापूर मार्गे होणारी वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. सध्या या पुलावर जवळपास तीन फुटांपर्यंत पाणी आहे. यामुळे कुरळप पोलीस ठाणे आणि स्थानिक ग्रामपंचायतीने तात्काळ उपाययोजना म्हणून पुलावर बॅरिकेड्स लावले आहेत आणि सर्व प्रकारची वाहतूक बंद केली आहे. वारणा धरणातून आज सकाळपासून तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. ऐतवडे खुर्द आणि कुरळप मार्गे कोल्हापूरला जोडणारा हा पूल स्थानिक लोकांसाठी एक महत्त्वाचा दुवा आहे. वारणानगरमधील शिक्षण संस्था आणि वारणा साखर कारखान्यामुळे दररोज हजारो कामगार आणि विद्यार्थी या मार्गाचा वापर करतात. पूल पाण्याखाली गेल्याने त्यांची मोठी गैरसोय होत आहे. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसला आहे. शेतात पाणी शिरल्याने ऊस, भात आणि इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. महसूल विभाग, पोलीस आणि ग्रामपंचायत प्रशासन परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.